नमस्कार मंडळी, मी तन्मय गावकर पुन्हा एकदा आपल्या मालवणी MINIVLOGमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा खूप दिवसांनी स्वागत करतोय. ह्या डंपरवरती आपल्या पेंटिंगचा काम पूर्ण करूचा असा. काम संपवून मी आता निघालोय कणकवलीक जाऊ. तर कणकवलीक आपल्या कशाक जाऊचा तर तुमका थोड्या वेळात समजतलं जा. मी इले राणे एंटरप्राइजेस स्पेअर पार्टच्या दुकानात. माझ्या गाडीचे स्पेअर पार्ट घेतले आणि मी इले प्रगती हार्डवेअरमध्ये. माका जरा थोडंसं कलर होय होतो आणि थिनर होय होता. नंतर इले मी एका टायरवाल्याकडे. तर माझ्या गाडीचा पुढचा टायर होतो तो टकलो झालो आणि पंक्चर पण होतो. त्यामुळे म्हटलं नवीन टायर घालून टाकूया. नवीन आलेले स्पेअर पार्ट आता आपल्या गाडीक लावून घेऊया, जुने असं ते स्क्रॅप करून टाकूया. चेन खूप लूज रवत होती म्हणून एक ऑटो कमी करून करून टाकलंय, म्हटलं टेन्शन नको. सकाळी लवकर उठलंय आणि गणपती बाप्पाची पूजा करून घेतलंय. म्हटलं आज आपण आपल्या गणपती बाप्पाची पूजा करून घेऊया. आज आमच्या जवळ इले वायफाय वाले, कारण की आपल्या आज नवीन कनेक्शन लावचा होता. आता मी इले कनेडी बाजारपेठेत. आता आमका जाऊचा कुंभवड्याक. तर कुंभवड्याक जाऊच्या आधी म्हटलं मारूया जरा शायनिंग, कसो दिसतोय तो बघूसाठी. आज आमच्या आत्याजवळ होती सत्यनारायणाची महापूजा. तर म्हटलं पूजेच्या पाया पडा नेऊया आणि गणपतीच्या पण पाया पडा नेऊया, नाही तर वर्षभर आमका इकडे येऊकच मिळत नाही. नंतर येले मी बाजूच्या घरात. तर बाजूच्या घरात मस्त की गणपतीच्या पाया पडले. नंतर मी ऑब्झर्व केलं की या गणपतीच्या मागे विठ्ठल रखुमाईची पेंटिंग काढली होती. तुमका कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. संध्याकाळ जशी झाली तशी आम्ही गाडी एक मारला की आता म्हटलं आमका परतीचा मार्गाक वळा वया. जाता आता आमका दिसली ही चिताळी अळमी. आता मी येऊन पतला होते कणकवली डीपी रोडला. आता थोडीफार खरेदी करूची, ती खरेदी करूया आणि आपण जाऊया घराक. कामाच्या ताणतणावामुळे माका व्हिडिओ करणं शक्य होत नव्हतं. तर मंडळी असं तुमच्यासाठी व्हिडिओ घेत राहतले. आठवड्यातून आमचे तीन व्हिडिओ अपलोड होतले. तर चला बाय बाय, काळजी.